मला कळालं की बुद्धानं मैत्री म्हणजे स्वातंत्र्य असा, मैत्री म्हणजे स्वातंत्र्य, मैत्री म्हणजे समता, मैत्री म्हणजे लोकशाही. आणि जिथं मैत्री आहे तिथे समता आहे, तिथे स्वातंत्र्य आहे, तिथेच लोकशाही आहे. मैत्री संपली की विषमता सुरू होते. कोणतंही नातं जिथं मैत्री नसते तिथे विषमता असते. आणि म्हणून मग मला एक प्रेम कविता चळवळीची जी काही भावना माझ्या विद्यार्थी दशेत आणि चळवळीत काम करताना ती सुचली, मी एक कविता ऐकवतो. हा, ये कॉम्रेड सारखी असं शीर्षक आहे कवितेचं. येणारच असशील सोबतीला तर तू पदर पसरण्यापेक्षा कसून ये. येणारच असशील सोबतीला तर तू पदर पसरण्यापेक्षा कसून ये. हे पथक्रमण जित्यांचं सूर्यकिरणाने जाणारं अनुयुगाच्या चक्रव्यूहातून. हे पथक्रमण जित्यांचं सूर्यकिरणाने जाणारं अनुयुगाच्या चक्रव्यूहातून. तेव्हा काय अपेक्षा करावी चांदाच्या चांदण्याची? तेव्हा काय अपेक्षा करावी चांदाच्या चांदण्याची? कबूल मी बदललो, माझी कविता बदलली, आता तूही बदलायला हवं. स्त्री दास्याचा दाह तू पेटती मशाल व्हावं. खोलवर या शब्दापलीकडे खोल जाऊन तू शोधावी दुःखाची कारणं. प्रत्येक प्रश्नाचं तू उत्तर व्हावं. तू करू शकतेस आरोप, पण मी बेईमान नाही, एवढंच की मी जगवू शकणार नाही तुला शृंगार शृंखला. तू पाहू नकोस आंधळे स्वप्न, माझ्या खांद्यावर हात ठेवून डोळे मिटून चालायचे. तू पाहू नकोस आंधळे स्वप्न, माझ्या खांद्यावर हात ठेवून डोळे मिटून चालायचे. वेड्यांच्या विचाराने झिंगलेला मी भाषा करतो युगांतर करण्याची. तू आडवी येऊ नकोस, ही नशा उतरणार नाही. शक्य असेल माझ्या खुल्या स्वप्नांना कवटाळणे तर. ये कॉम्रेड सारखी, ये कॉम्रेड सारखी. एक आम्ही लहानपणी चोर शिपायाचा खेळ खेळायचो. नंतर काय झालं की जातीय दंगली वाढल्या, हिंदू मुसलमान, आणि मग मुलं हिंदू मुसलमान म्हणून खेळ खेळायले, दंगल दंगल. तर तेव्हा आमच्या बापाची तक्रार गुरुजीकडे होती की तुम्ही काय शिकवतात मुलांना म्हणून. तर ती बापाची कैफियत म्हणून कविता ऐकतो की गुरुजी, देश म्हणजे काय ते आधी तुम्ही शिका. गुरुजी, देश म्हणजे काय ते आधी तुम्ही शिका, नंतर पोरायला शिकवा. फक्त वंदे मातरम, भारत माता की जय नका सांगू.
गुरुजी देश म्हणजे काय ते आधी तुम्ही शिका, नंतर पोराले शिकवा. फक्त वंदे मातरम, भारत माता की जय नका सांगू. काल तुम्ही इतिहास शिकवला म्हणे आणि पोरं गल्लीत हिंदू मुसलमान होऊन लढाई खेळू लागले. काल तुम्ही इतिहास शिकवला म्हणे आणि पोरं गल्लीत हिंदू मुसलमान होऊन लढाई खेळू लागले. जीव गलबलून गेला बघा. असं शिकवलं का तुम्हाला कोण होते तुमचे गुरुजी? असं शिकवलं का तुम्हाला कोण होते तुमचे गुरुजी? गुरुजी, राग मानू नका, दंगे लय वाढलेत, माणसाला माणसं फाडू लागलेत, जरा तपासून घ्यावा. तुमच्या मूळ गुरुजीचं चुकलं असेल, तुमच्या मूळ गुरुजीचं चुकलं असेल.
यातला गुरुजी हा शब्द जरी तुम्ही समजून घेतला तरी. या.